बाई काय बोलली काय
बाई काय बोलली देवाची
थांब ऍडव्हर्टाईज झाली
रुको जरा।
देवाची देवदाशी
मी काय ऐकलं माहिती का देवाची अवदाशी
हा
ए अय छगन अवदाशी दिसते का तुला
ए नाव त्याचं छगन आहे
मम्मी
बरं बाई तुम्ही अजून देवाच्या कोण आ
देवाची देवांगना
बाई काय बोलली
काय बोलली?
तेरी झलक शरफी श्रीवल्ली
अबे जल्दी बोल।
बाई अजून तुम्ही देवाच्या कोण
हा देवाची झाड
बस का मग सावलीला
नको झाडाचे पानं गळून गेले
Yeah, boy.
ए पानं आलीत नवीन
नवीन आज नवीन ला- हा
आहे आज नवीन आहे तुला माहित नाही सकाळीच नवीन बसाले
बरं बाई अजून तुम्ही काही येतं का अजून तुम्ही देवाच्या कोण
single.
बाय single आहे
Wow, nice.
इकडे इकडे
बाई single आहे माझं करायचं काय ए, अरे तो म्हणतो जोरात मार म्हणतो बाई
बाय single आहे मग मी आहे तिला डबल भाऊ होता का बाई
बाई single आहे
मुझे अपने घर जाना है।
बाईचा नवरा हाय हाय होता का बाईचा नवरा
नको नको तिकडे उभा आहे, तुला चांगला रोटर खाली घालील वळ मागं.